नमस्कार. Bharat Shakti Marathi च्या सारांश कार्यक्रमाच्या नव्या भागात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. गेल्या काही दिवसांपासून आपण कॅनडामध्ये खलिस्तानी नेत्याच्या हत्येच्या संदर्भामध्ये भारतावरती झालेले आरोप आणि त्याला भारताने दिलेलं प्रत्युत्तर याबद्दलच्या चर्चा ऐकत आलेलो आहोत. मात्र ही खलिस्तानी चळवळ किंवा ज्या नेत्याची हत्या झाली त्याचा खलिस्तानी चळवळीशी असलेला संबंध आणि या संदर्भामध्ये भारतामध्ये 1984 साली झालेलं ऑपरेशन ब्लू स्टार या संदर्भात आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत. आणि ही माहिती करून देण्यासाठी आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत निवृत्त कर्नल अभय पटवर्धन सर. सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार मॅडम, धन्यवाद.
सरांचा अगदी थोडक्यात परिचय करून द्यायचा झाला तर 1971 साली झालेल्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये सरांचा सहभाग होता. त्याचबरोबर 1984 साली ऑपरेशन ब्लू स्टार सुवर्ण मंदिरामध्ये झालेल्या या कारवाईमध्ये सुद्धा सरांचा सहभाग होता. आणि याच कारवाईच्या अंतर्गत त्यांना आलेले अनुभव त्यांनी सुवर्ण मंदिरातील झंझावात आणि ऑपरेशन ब्लू स्टार या पुस्तकात देखील मांडलेले आहेत. सर, आजचा पहिला प्रश्न हाच आहे की ज्या खलिस्तानी चळवळीच्या संदर्भात आज आपण माहिती करून घेणार आहोत, ही खलिस्तानी चळवळ 1980च्या दशकामध्ये भारतामध्ये होती, पण भारताच्या बाहेर याचा प्रसार आणि प्रचार कसा झाला याबद्दल आधी आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
ठीक आहे मॅडम. त्याआधी आपल्याला खालिस्तानी चळवळ सुरू कशी झाली याच्याबद्दल विचार करावा लागेल. खालिस्तानी चळवळ ही साधारण 1920 मध्ये सुरू झाली, ज्यावेळेला तारासिंग, सरदार तारासिंग होते, जे नंतर पंजाबच्या फॉर्मेशन करता त्यांनी आमरण उपोषण केलं होतं आणि त्याच्यात ते दगावले होते. तर त्यांनी 1920 मध्ये अकाली दल स्थापन केलं होतं, सगळ्या शीख लोकांना युनाईट करायकरता. आणि 1930 मध्ये त्यांनी पहिल्यांदा पंजाबच्या राज्याचा, सेपरेट राज्याचा मागणी केली होती. तर पंजाबचं सेपरेट राज्य म्हणजे काय, तर आपला पंजाब म्हणजे सध्या जो आपल्याकडे आहे तो पंजाब, त्याच्याबरोबर हिमाचल आणि हरियाणा आणि चंदीगड आणि पाकिस्तानचा पंजाब असं पूर्ण मिळून ते पंजाबचं राज्य करणार होते. आणि लाहोर त्याची राजधानी राहणार होती. एक तर लाहोर किंवा ननकाना साहेब ही त्याची राजधानी राहणार होती. मग यांनी 1930 मध्ये शीख मजलिस निर्माण झाली होती यांची, म्हणजे त्यांची धर्मसंस्था आहे धर्म परिषद, त्यांनी परत एकदा स्वतः सुभ्याची आपली मागणी समोर केली आणि 1940 मध्ये ती परत एकदा शीख लोकांनी मांडली. पण ब्रिटिशांनी सांगितलं की ज्या वेळेला आम्ही इथनं जाऊ त्यावेळेला मग तुमच्याबद्दल विचार करू, सध्या तर आम्ही कोणालाही ऑटोनॉमी देत नाहीये. 1947 मध्ये त्यांनी सांगितलं होतं की नेहरूंनी त्यांना सांगितलं होतं 47च्या आधी 46 मध्ये की आम्ही तुमचा विचार करू त्यावेळेला. पण नंतर पंजाब जेव्हा आपल्याकडे आलं आणि अर्धा पंजाब पाकिस्तानकडे गेलं, अर्धा आपल्याकडे आलं, त्यावेळेला काही दिवस हे लोक चूप राहिले. पण 1962च्या नंतर यांनी परत सेपरेट पंजाब राज्याची किंवा खालिस्तानची मागणी सुरू केली आणि ती मागणी त्यांनी सुरू केल्यानंतर हे समोर रेटतच राहिले. आणि 1980 मध्ये जगजीत सिंग चौहान म्हणून एक यांचे मोठे शीख लीडर होते, ते इंग्लंडमध्ये गेले होते. तिथनं त्यांनी स्वतंत्र खालिस्तानची पहिल्यांदा घोषणा केली. तर सांगण्याचा मतलब असा की 1930 पासनं ते 1970 पर्यंत किंवा 80 पर्यंत आपल्याकडचे इतके लोक वेस्टर्नमध्ये गेले होते, वेस्टर्न कंट्रीजमध्ये गेले होते आणि त्याच्यामध्ये सरदार लोक, खालसा लोक हे सगळ्यात जास्त होते, कारण ते मॅन्युअल काम करायचे, टॅक्सी ड्रायव्हरचं किंवा बाकीची जी कामं होती. त्यामुळे ते युरोपमध्ये सगळीकडे गेले, अमेरिकेत गेले, त्याच्यानंतर कॅनडामध्ये गेले आणि इकडे इंग्लंडमध्ये, फ्रान्समध्ये, जर्मनीमध्ये गेले. त्या सगळीकडे त्यांचं वर्चस्व हळूहळू निर्माण झालं आणि जिथे एक शीख जातो तिथे तो सगळे आपल्या कुणब्याला बोलवून घेतो, म्हणजे आपल्या फॅमिलीला बोलवून घेतो. त्यामुळे यांची संख्या तिथे वाढत गेली. आणि त्याच्यानंतर 1980 मध्ये त्यांनी स्वतंत्र खालिस्तानची मागणी केली. तर ती मागणी जी होती ती चव्हाणनी केली होती, ती लंडनमधनं केली होती आणि देवेंद्र पाल सिंग जो होता त्यांनी ती अमृतसरमधनं केली होती. आणि स्वतंत्र राज्य फॉर्म करायचं असं त्यांनी म्हटलं आणि जगजीत सिंग चौहाननी तिथे याच्याकरता सगळे जे कागदपत्र असतात, म्हणजे करन्सी झाली, लेटर हेड झाले, त्याच्यानंतर फ्लॅग झाला, हे त्यांनी सगळं तयार करून घेतलं होतं. तर हे सगळं चालू राहिलं आणि त्याच्याच मध्ये 1979 मध्ये जनरल सिंग भिंडरावालेंनी याच्यामध्ये प्रवेश केला. तो एक धर्मगुरू होता. त्यांनी जेव्हा हे पाहिलं की याच्यामध्ये खूप पैसा आहे, तर त्यावेळेला त्यांनी याची सुरुवात केली, यांना सपोर्ट करायची सुरुवात केली. आणि हळूहळू तो पहिल्यांदा तो दमदमी टकसाल म्हणून आहे, अमृतसर पासून जवळपास 90 किलोमीटर तिथे होता. तिथे आम्ही लोकांनी त्याला पकडलं होतं. त्यावेळेला मी SSG मध्ये होतो तेव्हा पकडलं होतं याला, पण गव्हर्नमेंटच्या सांगण्यावरून याला सोडण्यात आलं, कारण मिसेस गांधींना अकाली दलाचे काँग्रेस ला आपलं वर्चस्व करायचं होतं आणि अकाली दलाला त्यांची अकाली दलाची सिंपती त्यांना पाहिजे होती. त्याला सोडलं. मग हा त्यावेळेला मुंबईमध्ये आला. मुंबईमध्ये याची खूप मोठी मिरवणूक निघाली. शरद पवार वगैरे त्याला तिथे भेटले होते, तेव्हा ते मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे. त्याच्यानंतर तो परत गेला आणि त्यांनी हळूहळू सुवर्ण मंदिरामध्ये प्रवेश केला आणि 1980 ते 84 तिथे त्यांनी पूर्ण सुवर्ण मंदिराचं फॉर्टिफिकेशन केलं. म्हणजे त्यांच्या ज्या छोट्या खिडक्या होत्या त्या सगळ्या बंद केल्या, एंट्री बंद केली, बाकीच्या ठिकाणी बंद केलं आणि आतमध्ये त्यांचे जे वॉटर ड्रेनेज होते त्याच्यामध्ये त्यांनी शस्त्रगृह आपली निर्माण केली, फायरिंग पॉइंट निर्माण केलं. तर त्यांनी हळूहळू सगळं केलं. याची एक बातमी आम्हाला मिळत होती. पण त्यानंतर काय झालं की ज्या वेळेला सुरुवात झाली याची, तर बाकीचे जे लोक तिकडे होते वेस्टर्न कंट्रीजमध्ये, त्यांनी याला भरपूर मदत केली. डॉलर्समध्ये म्हणा किंवा फ्रांक्समध्ये म्हणा किंवा पाऊंड्समध्ये म्हणा, कशाही मध्ये म्हणा तुम्ही, भरभरून पैसा यांच्याकडे येत गेला आणि ही चळवळ फोफावतच गेली. आणि त्याच्यानंतर जेव्हा इंदिरा गांधींनी ऑपरेशन ब्लू स्टार केलं 1984 मध्ये, त्याच्यामध्ये भिंडरावाले मारले गेलेत आणि त्याच्यानंतर मग रुबेलो आले तिथे डीजी पोलीस म्हणून. आणि नंतर साधारण 1987 पर्यंत ही चळवळ मंदावली आणि 91 मध्ये पूर्ण थांबली होती रिबेरोंच्या याच्यामुळे. पण ही चळवळ वेस्टर्न कंट्रीमध्ये चालूच राहिली. त्याच्यामध्ये तितके त्यांनी म्हणजे जशी तिथे लोकसंख्या वाढली शिखांची, तसं तसं त्यांनी तिथे आपले गुरुद्वारे बांधायला सुरुवात केली. आणि हे गुरुद्वारे जसं सुवर्ण मंदिराचं झालं होतं तसं प्रत्येक गुरुद्वाऱ्यामध्ये त्यांचे जे आता आतंकवादी नाही म्हणणार पण कट्टरपंथी जे लोक होते ते लोक मोबिलाइज करायला लागले या लोकांना. आणि they were only thinking of की आपल्याला भारतामधनं केव्हा कॉल येतोय आता. तर याचा कॉल आला आता साधारण 2 वर्षापूर्वी एक अमृतपाल सिंग म्हणून होता, त्या माणसाने आपल्या इथे याचा पहिल्यांदा सेपरेट खालिस्तानचा कॉल दिला आणि त्यांनी मग तिकडे सुद्धा सुरू केलं. आणि मग तिकडे जो निज्जर होता, तो पन्नून होता, तो या लोकांनी कॅनडा आणि अमेरिकेमध्ये आणि लंडनमध्ये ही कामं सुरू केली. तशी खालिस्तानी चळवळ चालू राहिली आणि हळूहळू त्याचं लोन आता परत पंजाबमध्ये आलेलं आहे. आणि अशी गव्हर्नमेंटला कुणकुण लागलेली आहे की खालिस्तानी इथे परत ऍक्टिव्ह झालेली आहे. अशी लंबी कहाणी आहे खालिस्तानी चळवळीची.
सर, कॅनडाने ज्या वेळेला निज्जरच्या हत्या प्रकरणामध्ये भारताचा हात आहे असे आरोप केले आणि काही दिवसांनी पंतप्रधानांनी त्याच्यावरती स्पष्टीकरण दिलं की या संदर्भात आमच्याकडे तसे पुरावे नाहीयेत, पण केवळ आणि केवळ भारताची जागतिक पातळीवरती असणारी प्रतिमा खराब करणं, मलिन करणं हा या आरोपांमागचा मुख्य उद्देश होता असं तुम्हाला वाटतं?
नाही, असं नव्हतं. हे म्हणजे आपली खुर्ची वाचवायचं स्थान होतं ट्रुडोचं, जस्टिन ट्रुडोचं. त्याचे वडील जेव्हा कॅनडाचे पंतप्रधान होते त्यावेळेला 1982 मध्ये का 83 मध्ये त्यांचा तिथे जो विमानाचा खालिस्तान्यांनी स्फोट घडवून 329 माणसं मारली होती फ्लाईट 184 मध्ये, त्यावेळेला त्याचे वडील तिथे पंतप्रधान होते. पण त्यांनी पूर्ण खालिस्तानी चळवळीला त्यावेळेला आपली काउन्सिल नेमून किंवा कोर्ट ऑफ एन्क्वायरी नेमून त्यांनी त्यांना पूर्ण त्याच्यामधनं बरी केलं होतं की यांचा काही याच्यामध्ये हात नाही म्हणून. तर तीच लिगसी जस्टिन ट्रुडो सध्या चालवतोय. आता तिथे काय झालंय कॅनडामध्ये की जवळपास 5 कॉन्स्टिट्युएन्सी अशा आहेत की ज्याच्यामध्ये शीख लोकांची संख्या खूप जास्त आहे. तिथे जवळपास 40 ते 45 लाख शीख लोक आहेत त्यांच्या 3 कोटीच्या लोकसंख्येमध्ये, आणि त्यांचे सध्या 18 MPs तिथे तिथल्या सिनेटमध्ये आलेले आहेत. आणि जस्टिन ट्रुडोला तिथे मेजॉरिटी नाही आहे, त्याची मेजॉरिटी शॉर्ट ऑफ मेजॉरिटी, त्यामुळे या लोकांनी त्याला पाठिंबा दिलेला आहे. आणि यांनी जर पाठिंबा काढून घेतला तर सरकार केव्हाही पडू शकतं. त्यामुळे यांना खुश ठेवणं ही त्याची पहिली म्हणजे प्रायोरिटी आहे. त्यामुळे त्यांनी यांना पूर्णपणे आपलं प्रोटेक्शन दिलेलं आहे. आणि निज्जरचा जेव्हा तिथे खून झाला त्यावेळेला तिथल्या खालिस्तान्यांनी सांगितलं की हे भारताच्या रॉनी केलेलं आहे. आणि अनफॉर्च्युनेटली त्याच्यानंतर थोड्याच दिवसांनी अमेरिकेमध्ये सुद्धा असंच झालं की पन्नूंचा मर्डर करायकरता म्हणून तिथे एक आपल्या हाय कमिशनचा माणूस होता, त्याला गोवण्यात आलं होतं, त्याच्यामध्ये त्याच्यानंतर त्याला काढून टाकण्यात आलं होतं. तर हे जे सगळे प्रकार झाले हे एका मागोमाग एक होत गेले तिथे. त्याच्यामुळे आपली प्रतिमा वाईट झालेली आहे यात काही शंका नाही, पण हा त्याचा हेतू नसावा असं माझं मत आहे. हेतू त्याचा सुद्धा फक्त स्वतःची खुर्ची वाचवण्याचा होता आणि त्याच्यामध्ये आपण फसल्या गेलो. आणि हे मी का म्हणतोय, कारण आता त्यांनी असं सांगितलेलं आहे की मला या शीख लोकांनी मिसगाईड केलेलं आहे आणि आमच्याकडे याचे काहीच प्रूफ नाही आहेत. आणि मी जे पार्लमेंटमध्ये सांगितलं होतं की आमच्याकडे प्रूफ आहेत ते आमच्याकडे सध्या अवेलेबल नाही आहेत.
सर, थोडंसं परत एकदा मागे जाते. 1984 म्हणजे आता 2024 सुरू आहे, 40 वर्ष झाली ऑपरेशन ब्लू स्टारला. कदाचित आताच्या नवीन पिढीला किंवा आताच्या तरुण वर्गाला ऑपरेशन ब्लू स्टार बद्दल फारशी माहिती नाहीये, पण 1984 साली ज्या वेळेला हे ऑपरेशन झालं त्यावेळेला म्हणजे त्याची आखणी किंवा त्याच्यानंतर त्याचे बघून दिसून आलेले परिणाम हे खूप भयावह होते. त्यावेळेच्या अनेकांच्या हे आजही लक्षात असेल. पण मुळामध्ये अशा पद्धतीची कारवाई करावी हे कशा पद्धतीने अंमलात आणलं गेलं किंवा त्याची अंमलबजावणी कशी झाली? कारण तुम्ही स्वतः त्या ऑपरेशनमध्ये सहभागी होतात म्हणून हा प्रश्न विचारतेय.
त्याचं काय आहे मॅडम की भिंडरावालेला जेव्हा इंदिरा गांधींनी उभं केलं होतं त्यावेळेला त्यांना वाटलं नाही की हा माणूस आपल्या विरुद्ध उलटेल. पण भिंडरावाले हा भस्मासूर होता. त्यांनी जेव्हा नाचायला सुरुवात केली तेव्हा तो इंदिरा गांधीच्या डोक्यावर हात ठेवायला निघाला. त्याच्यामुळे तो जेव्हा गोष्टी हाताबाहेर गेल्या आणि त्यांनी तिथे गोल्डन टेम्पलमध्ये आश्रय घेतला आणि DIG जे पंजाबचे होते एक सिमरन सिंग म्हणून, त्यांचा तिथे भर दिवसा तिथल्या प्रवेशद्वारावर खालिस्तान्यांनी गोळी मारून हत्या केली होती आणि जवळपास 12 तास त्याचं कलेवर तिथे पडलेलं होतं. त्यांनी कोणाला त्याला घेऊ नाही दिलं. त्यावेळेला गव्हर्नमेंटच्या डोक्यावरनं पाणी गेलं आणि गव्हर्नमेंटनी विचार करायला सुरुवात केली की आपण हे ऍक्शन इथे घ्यायला पाहिजे. पण जसं मी मगाशी सांगितलं की तोपर्यंत भिंडरावालेकडे बऱ्याच चांगल्यापैकी गोष्टी आल्या होत्या. आता गोष्टी म्हणजे काय आल्या की आपल्याला मी आता परत 71च्या लढाईमध्ये घेऊन जातो, पाकिस्तान इंडियाच्या लढाईत. तिथे जेव्हा आम्ही मुक्तीवाहिनी बरोबर काम केलं होतं रॉच्या हाताखाली, तर रॉने तिथे मुक्तीवाहिनीचे ट्रेनिंग करता एक सेल निर्माण केला होता, तो सिलिगुडीमध्ये चालायचा. त्याचे जे इन्चार्ज होते ते ब्रिगेडियर सिंग होते त्यावेळेला. तर तो एक अतिशय हुशार माणूस होता आणि याच्यामध्ये आपलं गनिमी का युद्धामध्ये त्याचा अतिशय म्हणजे मोठा हात होता. तर त्यांनी आम्हाला तिथे ट्रेन केलं. आणि जर तुम्हाला ती आठवण असेल आहे की तो एक सरेंडरचा फेमस फोटो आहे, त्याच्यामध्ये जगजीत सिंग अरोडा आणि नियाजी साईन करतात आहेत, त्याच्या मागे तिसऱ्या रो मध्ये जो एक सरदार उभा आहे तो शाबेग सिंग होता. आणि हे सरेंडरचं इन्स्ट्रुमेंट साईन झाल्यानंतर नियाजींनी अरोडांना विचारलं की तुमच्या इथे जो एक होता शाबेग सिंग, मला त्याला पाहायचं आहे, कारण त्यांनी आमचा कणा मोडला. तुम्ही तर आम्हाला मात दिलेलीच आहे, पण तुम्हाला जी अंदरुनी इथनं मदत मिळाली ती शाबेग सिंगमुळे मिळाली, कारण त्यांनी मुक्तीवाहिनीला मोबिलाइज केलं होतं. तर असा हा शाबेग सिंग ज्यावेळेला जनरल झाला त्यावेळेला त्याच्यावर हेराफेरीचे म्हणजे आर्थिक हेराफेरीचे आरोप करण्यात आले आणि त्याला नंतर त्यांनी फोर्स रिटायरमेंटवर जायला लावलं. तर त्या फोर्स रिटायरमेंटच्या अगेन्स्ट शाबेग सिंग कोर्टामध्ये गेले, सुप्रीम कोर्टात, आणि त्या दरम्यानमध्ये त्यांना जी काही वागणूक मिळाली त्याच्यामुळे चिडून जाऊन ते भिंडरावालेकडे गेले. तर जे त्यांनी आम्हाला शिकवलं होतं As a officer, young officer, तेच त्यांनी 10 वर्षानंतर गोल्डन टेम्पलमध्ये केलं. आणि गोल्डन टेम्पलला इतकं त्यांनी फोर्टिफाय केलं की आम्हाला तिथे टँक उतरवावे लागले ते तोडायकरता, इतकं मोठं त्यांचं झालं. तर हा जो प्रकार होता हा फार वाईट प्रकार होता. दुसरी गोष्ट म्हणजे तिथे 3 गोष्टी झाल्या की ज्या वेळेला आम्ही पहिल्यांदा आतमध्ये जाणार होतो गोल्डन टेम्पलमध्ये, तेव्हा जी आमची ब्रिगेड होती, एक ब्रिगेड म्हणजे साधारण 3000 लोक जाणार होते, तर एक बटालियन 1200ची असते, त्यांनी बाहेरनं कॉर्डन करायचा, एकाने क्लोज कॉर्डन करायचं आणि एकाने आतमध्ये जायचं, असं 3 होतं. तर लास्ट मोमेंटला यांना कळलं 4 तारखेला की आम्ही जे आत जाणार होतो ते सगळे हिंदू होते, म्हणजे त्याच्यामध्ये राजपूत होते, कुमाऊ होते, गढवाली होते, पण मिक्स ट्रूप्स कुठलेच नव्हते, सगळे प्युअर ट्रूप्स होते. त्यामुळे लास्ट मोमेंटला त्यांना बदलावं लागलं. फक्त तिथे आमची SFF आणि पॅराकमांडो जे होते तेच फक्त तिथे कॉमन राहिले. आणि त्याच्यामुळे जे नवे लोक तिथे गेले त्याच्यामुळे पहिली जी पलटण आतमध्ये गेली ती 12 गार्ड्सची होती, त्याच्यामध्ये 10 गार्ड्सची होती ती, त्याच्यामध्ये कर्नल इसरार खान म्हणून एक मुस्लिम कमांडिंग ऑफिसर होते. एक मद्रास पलटण होती जी साधारण ख्रिश्चनांची होती, आणि एक याची पलटण होती आपली शीख अलाईची पलटण होती. या 3 पलटणी तिथे गेल्या होत्या आतमध्ये. तर हा जो प्रकार झाला त्याच्यामुळे आम्हाला फार मोठी हानी सोसावी लागली, कारण last moment you cannot switch the troops like this. पण हे करावं लागलं कारण इंदिरा गांधींना हे होतं की जर असं काही ऍक्शन झाली तर लोक म्हणतील की हिंदू लोकांनी ख्रिश्चनांना, आपला शीख लोकांना मारलं, म्हणजे तो एक धार्मिक युद्ध असं सुरू झालं असतं. तर हाइंडसाइट मध्ये पाहता आम्हालाही वाटतं की हे बरोबर केलं होतं त्यांनी, पण त्यावेळेला आम्हाला ते काही ते पत्नी पडलं नव्हतं, पण ऑर्डर आम्हाला मानावी लागली होती त्याची.
सर, खरं तर ज्या वेळेला हा सगळा प्रकार झाला त्याच्यानंतरच्या काळामध्ये भारताच्या दृष्टीने खूप मोठे धक्के भारताला सहन करावे लागले. एक म्हणजे पंतप्रधान इंदिरा गांधींची झालेली हत्या, त्याच्यानंतर या सगळ्या ऑपरेशनमध्ये सहभागी असणारे सैन्याधिकारी अरुण कुमार वैद्य यांची झालेली हत्या आणि त्यावेळेला पंजाबचे मुख्यमंत्री असलेल्यांची झालेली हत्या, या 3 हत्या भारताने बघितल्या. पण याच्याशिवाय अजून काय दूरगामी परिणाम भारतावरती झाले असं तुम्हाला वाटतं?
तिथे मोठे परिणाम झाले जे झाले ते जे मोठ्या इथे हे झाल्या होत्या घटना, त्याच्यामध्ये त्यांनी एकतर त्यावेळेला राजीव गांधींनी तिथे इलेक्शन अनाऊन्स केले होते 1991 मध्ये, त्यावेळेला तिथे पहिल्यांदा तर लुधियानामध्ये एक ट्रेनचा यांनी अँबुश केला होता, ज्याच्यामध्ये जवळपास 59 हिंदू मारले होते. त्याच्यात जवळपास 2 महिने आधी यांनी एक बस रोखली होती आणि त्या बसमध्ये बसलेले जे हिंदू होते ते वेगळे केले, जे शीख होते ते वेगळे केले आणि जवळपास 36 हिंदूंची त्यांनी हत्या केली होती. आणि छोटे मोठे तर मारपीट म्हणजे जे मारणं होतं आपल्या, म्हणजे त्यांना जे वाटायचं की हे खबरे आहेत पोलिसांचे किंवा आर्मीचे, अशा लोकांना, अनेक लोकांना त्यांनी मारलं. तर तो एक दहशतीचं वातावरण होतं आणि त्या दहशतीच्या वातावरणामध्ये हे ब्लू स्टारच्या नंतरची गोष्ट आहे आणि ब्लू स्टार पर्यंत जी खालिस्तानी चळवळ होती ती पंजाबमध्ये सीमित होती. त्याच्यानंतर ती पंजाबच्या बाहेर दिल्लीपर्यंत पोहोचली. मग दिल्लीमध्ये स्फोट सुरू झाले, दिल्लीमध्ये तिथे गोळीबार सुरू झाले, तिथे लोकांना मारणं सुरू झालं. तर असे सगळे जे प्रकार झाले त्याच्यामुळे त्यावेळेला इंदिरा गांधींना सांगण्यात आलं होतं की त्यांच्या सिक्युरिटीमध्ये जे शीख ट्रूप्स आहेत त्यांना तुम्ही बदली करा. ते त्यांनी ऐकलं नाही. ते म्हणाले की जर मी असं घाबरायला लागले तर मग देश कोणाकडे पाहणार, म्हणून त्यांनी त्यांना बदलवलं नाही. पण ते लोक जास्त कट्टर होते आणि त्यांनी इंदिरा गांधींची हत्या केली होती तिथे. तर ती एक अतिशय वाईट गोष्ट होती. आणि त्याच्यानंतर मग जो काही शिखांचा तिथे मॅसेकर झालं दिल्लीला किंवा इतर ठिकाणी भारतामध्ये, ते फार वाईट झालं. थोडाफार त्याचा आर्मीवरही परिणाम झाला. पण एकंदर आम्हाला असं वाटलं होतं की आर्मीमध्ये साधारण त्यावेळेला जी आमची 10 लाखाची आर्मी होती, सध्या 14 लाखाची, तेव्हा 10 लाखाची होती, त्याच्यापैकी जवळपास 1 लाखाच्या वर शीख ट्रूप्स होते. त्यामुळे त्यांनी जर रिव्हॉल्ट केला तर कसं होईल, तर तसं काही झालं नाही. फक्त 2-3 काही युनिट्स होते, त्याच्यातले काही ज्या कंपनी होत्या, साधारण 300 किंवा 400 लोकांनी फक्त रिव्हॉल्ट केला होता. जे युनिट सोडून आपले हत्यार घेऊन पळाले आणि ते गोल्डन टेम्पलकडे जायला निघाले होते ब्लू स्टारच्या आधी, तेवढंच फक्त झालं. बाकी जो दहशतीचा प्रकार होता तो पंजाबमध्ये खूप जास्त झाला, नॉर्थ इंडियामध्ये, हरियाणामध्ये खूप जास्त झाला, दिल्लीमध्ये खूप जास्त झाला. लोक संध्याकाळी म्हणजे बाहेर पडायला घाबरायचे, कोण केव्हा येईल, कुठे येईल, कसा मारेल काही सांगता यायचं नाही. परत शीख लोक म्हणजे फक्त पगडी बांधलेले असतात असंच नाही, तर जे बालकटे शीख ज्याला आम्ही म्हणतो मोना शीख, ते सुद्धा येऊन मोटारीवरनं, मोटरसायकलवरनं यायचे, गोळ्या मारायचे, चालले जायचे. तर हा जो प्रकार होता तेव्हा तिथे 4 वर्ष उत्तर भारताने फार दहशतीचे काढले होते तिथे.
सर, सध्याची स्थिती काय आहे या चळवळीची असं तुम्हाला वाटतं?
सध्याची स्थिती अशी आहे तिथे की खालिस्तानी चळवळ वर येते आहे, कारण ISI त्यांना मदत करत आहे. आणि ISI ची मदत अशी आहे की तिथे जे ड्रोन्स मधनं येतात ते एकतर ड्रग्ज येतात आहे पंजाबमध्ये. आता पंजाबला ड्रग्ज पुरवणारे हे पाकिस्तानमधनं येतात. आधी ते बाय म्हणजे रोड यायचे किंवा जमिनीवरनं यायचे, तर मग नंतर गव्हर्नमेंटने तिथे तारेची कंपाऊंड उभी केली, पूर्ण तिथे वीज सोडली त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तिथनं येणं बंद झालं. एका दुसऱ्या ठिकाणी टनेल किंवा सुरुंग खोदून ते यायचे, पण ते कमी झालं. त्याच्यामुळे त्यांनी मग ड्रोन मधनं पाठवायला सुरुवात केली तिथे. तर आता पंजाबमध्ये जितका काही ड्रग्सचा व्यापार होतो आहे तो पाकिस्तानमधनं आलेल्या ड्रग्सचा आहे. आणि त्याच्यानंतर जे दोन माणसं होते ते कट्टर खालिस्तानी, ते इथे निवडून आलेले आहेत, सध्याच्या मोदी गव्हर्नमेंट, मोदींच्या पार्लमेंटमध्ये आहेत. त्याच्यातलं एक आहे अमृतपाल सिंग, हा जेलमध्ये होता तरी सुद्धा निवडून आला. आणि दुसरा आहे सरबजीत सिंग, जो बेअंत सिंग होता, ज्यांनी इंदिरा गांधींना मारलं होतं, त्याचा तो मुलगा आहे आणि तो सुद्धा म्हणून निवडून आलेला आहे. तर सध्या तरी गव्हर्नमेंटच्या लेवलवर फक्त हे दोनच कट्टर खालिस्तानी तिथे आहेत. पण जो आपण करतारपूर कॉरिडॉर उभा केलेला आहे त्याच्यामधनं जे लोक इथे येतात त्यांनी खालिस्तान चळवळीला परत सुरुवात केलेली आहे आणि ती एक धोक्याची घटना आहे आपल्याकरता किंवा धोक्याची घंटी आहे असं आपल्याला म्हणता येईल.
सर, खरं तर 40 वर्षापूर्वी घडलेली ऑपरेशन ब्लू स्टार ही घटना आपण आज सुद्धा, जसं तुम्ही म्हणालात की हळूहळू का होईना पण आपल्याकडे सुद्धा परत एकदा ही चळवळ डोकं वर काढताना दिसते. धोक्याची एक प्रकारची ही सूचना आहे. या सूचनेकडे दुर्लक्ष करणं सरकारला परवडणारं नाही. पण त्याच वेळेला जागतिक स्तरावरती सुद्धा या चळवळीचं स्वरूप जे काही आहे ते बघता या नंतरच्या काळामध्ये भारताला सुद्धा याबद्दल ठोस पावलं उचलणं किंवा परराष्ट्र मंत्रालयाने सुद्धा याबद्दल त्या त्या देशांशी सतत संपर्क साधून त्याच्यावरती योग्य ती कारवाई होईल अशा पद्धतीने काय करता येईल याचा एक पाठपुरावा सतत करत राहणं सध्या तरी या गोष्टी भारताने करणं खूप आवश्यक आहे. जसं तुम्ही म्हणालात की धोक्याची घंटा आहे, पण त्याच्यावरती जर आतापासूनच आपण लक्ष दिलं तर कदाचित अंकुश योग्य वेळेला आपण याच्यावरती आणू शकू. पण आज या निमित्ताने जी काही माहिती तुम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलीत या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार सर.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया सारांश पुढच्या भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.